गणपती रागस हो मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया महाराष्ट्राचे आराध्य देवत गणपती बाप्पाला वंदन करून मी महाराष्ट्राविषयी काही शब्द प्रस्तुत करतो महाराष्ट्र हे भारताच्या पश्चिम भागातले एक राज्य आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी स्थापन झालेला हा राज्य दखन पठाराचा भाग व्यापलेले आणि अरबी समुद्राच्या सीमेवर बसलेले आहे महाराष्ट्र राज्य हे कृष्णा गोदावरी कोयना इत्यादी नद्यांच्या पाण्याने समृद्ध आहे काय कुणाची भीती देव पायी प्राण घेतल हाती या राज्याने पेशवे राणी लक्ष्मीबाई अहिल्याबाई होळकर यांसारख्या अनेक सुरवीर व्यक्तिरेखा दिल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो येथेच त्यांनी अनेक गड किल्ले बांधले भूतलावर आणि समुद्रातही छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक मानले जाते हे राज्य लोकमान्य टिळक आंबेडकर फुले यांसारख्या अनेक सामाजिक प्रबोधकांसाठी ओळखले जाते आनंदीबाई या पाश्चात्य शास्त्रातील पहिल्या भारतीय महिला डॉक्टर होत्या अलीकडच्या काळातील काही सुप्रसिद्ध व्यक्ती जसे की आपल्या सुरेल आवाजाने जगाला भुरळ घालणारा लता आशा मंगेशकर बॅटिंगने लोकांना मंत्रमुग्न करणारा सचिन तेंडुलकर ऑस्कर <प्रावाँ> विजेता आशुतोष गोवारीकर नायिका माधुरी दीक्षित आकाशाशी नाते दणवणारे शास्त्रज्ञ जयंत नारळीकर ही जनमी ती याच मातीत विथूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल महाराष्ट्र ही संतांची भूमी देखील संत जसे रामदास स्वामी तुकाराम मुक्तबाई गाडगे बाबा ही ती खरी रत्ना है ज्यांनी लोकांच्या मनामनात ज्ञान आणि बुद्धीचा प्रकाश पाडला आणि त्याला उन्नत केलं प्रभाते मनी राम चिंतित जावा पुढे वैखरी राम आदि वदावा सदाचार हा सांडू सांडून येतो जनी तो चितो मानवी धन्य होतो जय जय रघुवीर समर्थ पुण। मराठी ही महाराष्ट्राची स्थानिक भाषा आहे लाभले बोलतो मराठी जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून पुरस्कृत झाली संतांपासून ते लेखक कवी पर्यंत जसे की संत बहिणाबाई पु ल देशपांडे कुसुमाग्रज गती माडगुळकर यांच्या ह्याच्यात है सिंहाचा वाटा आहे संत ज्ञानेश्वरांनी बरोबरच म्हटले आहे माझा मराठीची बोलू कौतुके परी अमृता तेही पहिजे अशी जिंके ऐसी अक्षरे रसिकेन मराठी साहित्य समृद्ध झाले ते असे भूपाई घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला कीर्तन अभंग अबी गुलाल उदइ रंग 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 ओवी पोथी उखाने गीत रामन गाबानो नो श्री नाटके कोणी घर देत का घर या तुफानाला कोणी घर देत का प्रसिद्ध लोक नृत्य लावडी इंद्रापुरी इंद्रपुरीतून खाली त्याला माझं नमस्कार हे नेत्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी गायला जातो हा शिवाजी राजा धन्य ओ हा शिवाजी राजा धन्य नाही असा अन्य वीर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आणि भारताचा आर्थिक केंद्र आहे बॉलिवूड देखील येथेच स्थित आहे अजंठा बियुलेणी आणि इतर शहरे जसे पुणे कोल्हापूर नागपूर प्राचीन आणि आधुनिक संस्कृती आयटी हब प्रदर्शित करते प्रसिद्ध साडी पैठणीचा उगम पैठण मध्ये झाला तथापि महिलांसाठी साडी आणि पुरुषांसाठी धोतर टोपी हे पारंपरिक पोशाख आहे कोकणात आंतरराष्ट्रीय निर्यात दर्जाचे आंबे पिकवले जातात याबरोबरच चौखंड लोकांना महाराष्ट्र आकर्षित करते ते मिसळ वडापाव मोदक पुरणपोळी पिठल भाकरी एक एक नंबर माझ्या महाराष्ट्राचे वर्णन करण्यासाठी माझ्याकडे वेळ आणि शब्द खरोखरच अपुरेच आहे शेवटी महाराष्ट्र गीता बरोबर समाप्त करतो जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा रेवा वरदा कृष्णकोयना भद्रा गोदावरी एकपणा च भरती मी च घागरी भीमथीनाया यमुने पाजा जय महाराष्ट्र माधा जय जय महाराष्ट्र माधा गरजा महाराष्ट्र माधा जय महाराष्ट्र धन्यवाद